आमदार प्रणितीताई शिंदे यांनी साधला फताटेवाडीत मतदारांशी संवाद. लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी फताटेवाडी येथील मतदारांशी संवाद साधत विविध विषयांवर चर्चा केल्या. गतवेळची चुका सुधारण्याची एक संधी आहे. सर्व उपस्थित ग्रामस्थांना काँग्रेसलाच मतदान करण्याचे भावनिक साद आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केल्या. यावेळी दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, सरपंच हरिश्चंद्र राठोड, बाळासाहेब शेळके, उपसरपंच राजेंद्र जाधव, सुभाष पाटोळे, मोतीलाल राठोड, कय्यूम बलोलखान, सोमनाथ पवार यांच्यासह अन्य उपस्थित होते. तसेच होटगी, होटगी स्टेशन, होनमुर्गी आणि औरादसह अन्य गावातील मतदारांशी देखील आमदार प्रणितीताई शिंदे यांनी हितगुज साधले.
सोलापूरमध्ये विमान सेवा चालू केली आणि आज जी विमान सेवा चालू केली, जी उजनी ती पाईपलाईन आणलेली, जी विद्यापीठ आणली, जे रस्ते त्या ठिकाणी केले, मागच्या दहा वर्षात भाजपनी काय केलं मला सांगा. एक योजना जरी सांगितली मी चुपचाप खाली बसेल. का पाडली काडादी साहेबांची चिमणी? वैयक्तिक राजकारण. ती चिमणी पाडून काय मिळालं? दुसऱ्या दिवशी विमानसेवा सुरू झाली का? अशी एवढ्या अर्जंटली पाडली जसं काय दुसऱ्या दिवशी विमानसेवा चालू करणार होती. त्या गावांमध्ये छावणीचं रूप आलेलं की महिला बाळांना सांगत होते बाहेर पडा, आम्ही चिमणी पाडतोय. सगळी आर्मीने आर्मी आलेली तिकडे, पण अजूनही विमानसेवा सुरू नाहीये. मी चॅलेंज दिलेला, सहा महिने जातील आणि हे विमानसेवा सुरू नाही करणार. पंतप्रधान त्यांचा, खासदार त्यांचा, मंत्री त्यांचे, एक छोटी विमानसेवा सोलापूरला नाही देऊ शकले. निष्क्रिय खासदार. काय केलं? किती वेळा तुमच्या बाजूनी पार्लमेंटमध्ये बोलले, किती वेळा बोलले मला सांगा. आणि का हो तुमच्या तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख जमा झाले? झाले झाले वाटतं. तुमच्या झाले दादा, तुम्ही खूप हसता. कोणाच्या झाले सांगा पंधरा लाख जमा? कोणाला पीक विमा या ठिकाणी मिळालाय? मी कलेक्टरला फोन केला, सांगितलं पीक विमा, ते म्हणाले सोयाबीनचा देतोय की. मी म्हणाली आम्हाला किती वेळात काढणार अजून? सोलापूरमध्ये सोयाबीन किती उगतं कोणी? ती उज्ज्वला योजना काय, सिलेंडरची योजना, समोरून सिलेंडर देतात, मागून पिवळं कार्ड बंद करतात. म्हणजे सिलेंडर देतात पण धान्यच नाही तर काय शिजवणार त्या सिलेंडरवर?
एवढं तुम्हाला वेड्यात काढताय हे बीजेपी लोक. महागाई कमी झाली का हो? तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं आणि तरी त्यांना मतदान करणार परत. किती युवकांना. मी इलेक्शनसाठी म्हणजे सात तारखेला महत्वाची निवडणूक आहे, यावेळेस फताटेवाडीने सगळ्यांनी काँग्रेसला केलं पाहिजे, कारण भाजपने तुमचं काय केलं दहा वर्षात ते मला सांगा.
नाही, आम्ही पहिल्यापासून आम्ही काँग्रेसलाच करतो.
का तुम्हा भाजपने तुम्हाला रोजगार दिला नाही, पाणी दिलं नाही, महागाई कमी केली नाही, फक्त जात पात करून तुम्हाला फसवलं. दोन वेगळे वेगळे खासदार दिले, एक अकार्यक्षम ठरला म्हणून दुसरा दिला आणि आता तिसरा उमेदवारच सापडत नाहीये त्यांना. एवढे फक्त मोदीचा मुखवटा घेऊन जर तुम्हाला फसवत असतील तर मग उपयोग काय ना? मग अजून किती तुम्ही फसणार? आणि काँग्रेसची आम्ही लोक तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला माहिती आहे शिंदे साहेबांनी जेवढं काम केलं, काँग्रेसने जेवढं सोलापूर जिल्ह्यासाठी काम केलं तेवढं या लोकांनी केलं नाही, काहीच केलं नाही त्यांनी. ती चिमणी पाडली पण विमानसेवा सुरू केली नाही आहे, पाण्याचं नियोजन केलं नाही, रोजगार नाही, काही नाही. महागाई एवढी, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झाला आणि इलेक्शनच्या आधी दोन रुपयांनी कमी केलं तुम्हाला भीक देण्यासारखं. आपण भिकारी होत का? आपण किती अपमान सहन करणार? आणि परत एकदा जर त्यांना मतदान केलं तर तुम्हीच तुमचं नुकसान करून घेता घेताय. आणि तुम्ही मला सांगा, जर करणार असाल तर वन टू वन ते मी आर्ग्युमेंट करू शकते की का तुमची ती मानसिकता आहे की अजूनही तुम्हाला का वाटत करावं. आणि मला आश्चर्य वाट वाटेल मग अशा लोकांचं की मानसिक काहीतरी संतुलन बिघडलंय का काय. म्हणजे ते मोदींचं तर बिघडलंयच. पेट्रोल पंपला गेल्यावर त्यांचा फोटो, व्हॉट्सअप उघडल्यावर त्यांचा, यूट्यूबवर त्यांचा फोटो, इतकं तुम्हाला खोटं सांगताय. आणि वस्तुस्थिती काय पण म्हणजे काम नाही करायचं आणि फक्त मंदिर मस्जिदचं राजकारण करायचं. जे लोक भुके मरतायत, आम्ही स्वागत करतो सगळ्या गोष्टीचा, पण काम करा ना, काम कर्म महत्वाचं आहे आणि मग धर्म आहे. कर पण काँग्रेसवाल्यांचा कर्मच धर्म आहे. आम्ही कामामध्ये विश्वास ठेवतो आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करते की येणाऱ्या सात तारखेला तुम्ही यावेळेस वन साइड हाताला मतदान केलं पाहिजे. आणि मी काम करते, तुम्हाला माहिती आहे, मला काय सत्ता आणि टक्केवारीशी घेणं देणं नाही, मला ईडी बीडीची भीती पण नाही. मी स्वार्थासाठी राजकारणात आली नाही, लोकांसाठी आली. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आणि आपण एकत्र लढाली लढायला पाहिजे. कृपया भेदभाव करू नका, एवढी मी तुम्हाला विनंती.
सरपंच आहे.
पहिल्यापासून हा काँग्रेस आहे सरकार आमचं.
आता वन साइड म्हणते त्यांनी.
कन्नू सरपंचापासून हा काँग्रेस आहे.
आता वन साइड वन साइड मागायले, वन साइड मतदानात बाहेर झालं, वन साइड व्हायला पाहिजे.
हा हा नाही, बरोबर आहे, बरोबर.
हा गोट्या.
नाही, कारण का कारण का मी काय म्हणते, जर कोणी चुकून बीजेपीला केलं तर आम्हाला ते कळतं. आणि मी खरंच विचारलं की तुम्ही एवढं फसून सुद्धा तुम्ही बीजेपीला कसं काय मतदान करता, बरोबर आहे का नाही?
ताई ताई परवा ताई आपण परवा कार्यक्रम ताई परवा आपण कार्यक्रम घेतला साहेबांनी आपण सर्व मिळून, तर त्यांनी बापूंनी स्वतः आपल्याला बोलले की आम्हाला छोट्याशा गावाच्या सरपंचांना घेऊन तुम्ही एवढं मोठं जाहिरातबाजी केली म्हणून. आम्ही तर त्याचा आम्ही निषेधच केलेला आहे बापूंचा.
अहो, मोदींची जाहिरातबाजी काय?
हा हा.